हॅलो नमस्कार, Sasubai Sunbai Recipesमध्ये तुमचं स्वागत. मी आज तुम्हाला लसणीपासून चटणी कशी बनवायची ते सांगणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य आहे. हा लसूण घेतलेला आहे, मी जास्तच लसूण घेतलेला आहे कारण का लसणीची चटणी मला बनवायची आहे. आणि त्यामध्ये हे सुकं खोबरं असं मी किसून घेतलेलं आहे. त्यासाठी हे तिखट घेतलेलं आहे 4 चमचे. हे चवीनुसार मीठ घालायचं आहे, हे थोडं जिरं आहे, हे हळद पावडर आहे आणि हा हिंग आहे. गॅस चालू केलेला आहे, गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आता एक खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं आहे, जास्त नाही भाजायचं, कारण का तुम्ही एक महिनाभर जरी ठेवलं भाजून घेऊन खोबरं तरी चटणी चांगली राहते. त्यासाठी खोबरं भाजून घ्यायचं, बारीक गॅसवर भाजून घ्यायचं, जास्त पण लाल भाजायचं नाही, जास्त असं लाल होईपर्यंत भाजायचं नाही, थोडंसं असा त्याचा कच्चा पण घालवायचा. असं बारीक गॅस करूनच भाजायचं आहे खोबरं. आता खोबरं खाल्ल्यामुळे संधिवात होत नाही, रोगप्रतिकारशक्ती वाढते, अशक्तपणा निघून जातो, त्यामुळं खोबरं हे खाल्लं पाहिजे. आता खोबरं भाजलेलं, जास्त खोबरं नाही भाजायचं, फक्त कच्चा पण घालवायचा आहे. आता हे खोबरं भाजलेलं मी आता गॅस बंद केलेलाच आहे. ही चटणी म्हणजे एवढी खमंग अशी छान लागते ना की तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर पण खायला, भाजी नसेल तर त्यावेळी पण खायला एकदम अशी छान लागते. आता खोबरं गार झालेलंच आहे, ते आता मिक्सरच्या भांड्यात घेऊन वाटून घ्यायचं आहे. मिक्सर कमी जास्त कमी जास्त करत वाटून घ्यायचं आपल्याला. ही जर चटणी खाल्ली ना तर आजारी पण पडायला होत नाही. डोकं जरी जास्त एवढं दुखायला लागलं ना तर ही चटणी आणि एक भाकरीचा तुकडा तुम्ही नुसतं खाऊन बघा, डोकं दुखायचं बंद झालंच पाहिजे. ही चटणी एवढी चांगली आहे ना शरीरासाठी लाभदायक. आता त्यामध्ये जिरं घालायचं आहे, त्यामध्ये हळद घालायची आहे, त्यामध्ये तिखट पण घालायचं आहे. माझं तिखट जरा जास्त तिखट आहे त्यामुळं कमी घालणार आहे मी. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता लसूण पण मला सगळाच घालायचा, कारण लसणीची चटणी करतोय मी, त्यामुळे लसूणच जास्त घातला पाहिजे. पण मी आता हे 2 वेळेत वाटून घेणार आहे.
थोडासा हिंग टाकायचा आहे त्यामध्ये. हा लसूण मी जास्तच घातला आहे, कारण का लसूण खाल्ला पाहिजे. लसूण खाल्ल्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी होते. लसूण खाल्ल्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो. कच्चा लसूण खाल्ल्यामुळे मधुमेहाचा धोका कमी होतो. लसूण खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती सुधारते. लसूण हिमोग्लोबिन वाढवते. दररोज 1 ते 2 पाकळ्या लसणाच्या खाल्ल्याच पाहिजेत. हे मी आता मिक्सरला कमी जास्त कमी जास्त करून आता हे वाटून घेणार आहे. ही अशी बारीक करून घेतली मी लसूण खोबरं. ही चटणी लसणीची चटणी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही गरम गरम भाकरी आणि ही चटणी घेऊन जर खाल्ली तर एवढी छान लागते ना, तुम्ही करून बघा. लसणीची चटणी खाण्यासाठी तयार आहे. तापामध्ये जर लसणीची चटणी आणि भाकरी जर खाल्ली तर ते माणूस लगेच बरं होतोय. त्या माणसाच्या तोंडाला चव पण येते. आमच्याकडं गावाकडं पण असंच लसणीची चटणी आणि भाकरी देतात ताप आलेल्या माणसाला. तोंडाला चव नसती ना, त्यामुळं लसणीची चटणी आणि भाकरी दिली की आजार पण पळूनच जातो, थंडी ताप. बघा लसणीची चटणी कशी छान खोबरं घालून, आणि खोबरं भाजल्यामुळे तुम्ही महिनाभर जरी अशी ठेवली बरणीत भरून तरी छान राहते. प्रवासामध्ये पण ही चटणी चांगली राहते, नासत नाही. लसणीची झणझणीत चटणी खाण्यासाठी तयार आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनेलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, स्वस्त राहा. असंच भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.